नमस्कार मंडळी सर्वांचं नमस्कार मंडळी. पाणी चालू आहे आपलं, बघा बघा तुम्ही. तर स्वागत आहे, जय महाराष्ट्र सर्वांना. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलो आहे रानात, पाणी चालू आहे. दिवस पाळी लेट आहे आपली सध्या आता. तर पाणी चालू आहे. वांग्याची झाडं आपण पूर्णपणे फिनिश करून टाकले, काढून टाकली. पाणी चालू आहे आपल्या रानामध्ये, पाहू शकता. तर नमस्कार मंडळी सर्वांचं नमस्कार मंडळी. पाणी चालू आहे आपलं, बघा बघा तुम्ही. तर स्वागत आहे, जय महाराष्ट्र सर्वांना. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलो आहे रानात, पाणी चालू आहे. दिवस पाळी लेट आहे आपली सध्या आता. तर पाणी चालू आहे. वांग्याची झाडं आपण पूर्णपणे फिनिश करून टाकले, काढून टाकली. पाणी चालू आहे आपल्या रानामध्ये, पाहू शकता. तर नमस्कार मंडळी सर्वांचं नमस्कार मंडळी. पाणी चालू आहे आपलं, बघा बघा तुम्ही. तर स्वागत आहे, जय महाराष्ट्र सर्वांना. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलो आहे रानात, पाणी चालू आहे. दिवस पाळी लेट आहे आपली सध्या आता. तर पाणी चालू आहे. वांग्याची झाडं आपण पूर्णपणे फिनिश करून टाकले, काढून टाकली. पाणी चालू आहे आपल्या रानामध्ये, पाहू शकता. तर गुडो, जेवली का नाही? जेवले? खेळते बघा, <laughs> नांगरते. होट इकडे इकडे अंजे चल इकडे इकडे ये बाहेर इकडे ये. हां, जेवली का माय? काय खाली? चहा पिली का चहा? आता बोलायला शिकले बरं का पोरगे. <laughs> काय झालं? चालली पळून.
चल चल बाहेर, चल चल बाहेर.
छोटा चष्मा.
बघा, गुड्डी आता बोलायला शिकलेले आहे, हळूहळू बोलते.
छोटा चष्मा लावलाय.
पहिलं बोलायची फर्स्ट, आता नाही बोलत ते, आता हळूहळू शिकले. कुठं चालली? इशी तिला सर्व कळते, फक्त बोलता येत नाही, थोडं थोडं कळते. बसो तो का बस म्हणते मला. हां, बसतो. हात घालून देस तोंडात, येड्या म्हणते ते. हां, <laughs> आहे का नाही? हां, कोणतरी आवाज मारायला वय. बघा, तिकडे आवाज मारायला कोणतरी, ते ऐकू आलं तिला. जेवलीस का माय? हा, जेवलीस का? खालीस का? खालीस? छानपैकी बोलते बरं का गुड्डे, शिकले बोलायला. हां मित्रांनो, आमच्या घरी काल होता कार्यक्रम. बघा आमची गुड्डी.
लाव ना वापस. छोटा चष्मा, बारका चष्मा. मला पेपर असं खरं लागला.
हम्म.
सॉरीला गेलो. हिंदी, मराठी, टेलिव्हिजन. म्हणजे वाघाचे संग, म्हणजे ते होतात, म्हणजे लोकांनी एकमेकांना मारले, म्हणजे स्मोह स्मोहा छोटा.
अरे बघा, अरे बघा, कसं कसं येते बघा. आली सर.
पप्पा कोण आले?
आलीस होय तुम्ही? या. तुम्ही दोघं जण हसा जरा.
एवढी जा झाडून काढेल मी जा.